महाराज यात्रोत्सवाच्या निमित्तानं सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या साकोरी नगरीमध्ये हा यात्रोत्सव मोठ्या आनंदाच्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न होतोय. आजच्या दिवशी पालखी पालखी मिरवणूक हा कार्यक्रम आता संपन्न झालेला आहे आणि उद्या आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध असलेला बैलगाड्यांचा शर्यतींचा थरार या ठिकाणी संपन्न होणार आहे. खरं तर मागील अनेक वर्षापासून साकोरीची यात्रा आणि साकोरीची बैलगाडा शर्यत खूप मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध पावलेली आहे. मला धन्यवाद द्यायचे ते ग्रामस्थांना, कोणाच्याही निधीची अपेक्षा न करता विशेषत्वानं मुंबईकर मंडळींनी मंदिर असेल, मंदिराच्या समोरचा सभामंडप असेल, किंबहुना या सगळ्यासाठी लागणारी जागा असेल, ही सारे स्वतःच्या ताकदीवर उभं करणं खरं तर हे खूप अवघड आहे. परंतु ते काम मुंबईकरांनी खूप लिहिलंय आणि मनापासून केलं, त्यांना मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनापासूनचे धन्यवाद देतो आणि ब्रह्मनाथ महाराजांकडे प्रार्थना करतो की ज्या ज्या मंडळींनी या कार्यासाठी हातभार लावला, ज्या ज्या मंडळींनी या कार्यासाठी सढळ हाताने मदत केली, त्या सगळ्या साऱ्या दातृत्ववान मंडळींना ब्रह्मनाथ महाराजा निरोगी आणि निरामय आयुष्य लाभू दे. आपल्या यात्रोत्सवाच्या निमित्तानं 2-3 दिवस जो आपला धार्मिक कार्यक्रम आहे त्या सगळ्या धार्मिक कार्यक्रमांना देखील कोणतंही गालबोट न लागता आनंदाच्या आणि भक्तिमय वातावरणामध्ये संपन्न व्हाव्यात. त्याचप्रमाणे उद्याचा देखील आपला बैलगाड्यांच्या शर्यतीच्या स्पर्धेचा कार्यक्रम तो देखील निर्विघ्नपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने पार पडावा अशीच ब्रह्मनाथ महाराजांकडे प्रार्थना करतो. आपल्या सगळ्यांना या यात्रोत्सवाच्या निमित्तानं माझ्या खंडागळे परिवाराच्या वतीनं, त्याचप्रमाणे शिवसेना जुन्नर तालुका कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर यांच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना ब्रह्मनाथ महाराजांकडे प्रार्थना करतो की सगळ्या ग्रामस्थांना अतिशय निरोगी आणि निरामय आयुष्य लाभून आपली यात्रोत्सव आनंदाच्या वातावरणामध्ये संपन्न व्हावा अशी प्रार्थना करून थांबतो. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र, जय गुरुदेव. धर्मनाथ महाराज की.
प्रमाणे याही वर्षी धर्मनाथ यात्रा मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे आणि ही यात्रा साजरी होत असताना सर्व मुंबईकर मंडळी, पुणेकर मंडळी, सर्व ग्रामस्थ मंडळी आपण मोठ्या संख्येने सहभाग घेतला. साकोरी गावचा सरपंच, त्याचप्रमाणे उपसरपंच, सर्व सदस्य या सर्वांच्या वतीने आपलं मनपूर्वक स्वागत करतो.
धर्मनाथांच्या मंदिराचं संपूर्ण काम गतवर्षी या ठिकाणी धर्मनाथ फंड मंडळ मुंबई आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या वतीनं पार पडलं. या वर्षी या ठिकाणी सभा मंडपाचं काम भव्य आणि दिव्य अशा प्रकारचं काम या ठिकाणी केलं. जवळजवळ 9 लाख रुपये खर्च करून हा सभा मंडप या ठिकाणी केलेला आहे. त्यामध्ये साकोरी ग्रामपंचायत यांनी 15व्या वित्त आयोगातून रक्कम रुपये 3 लाख रुपये या ठिकाणी सहभाग दिला आणि उत्तम अशा प्रकारचा हा सभा मंडप या ठिकाणी पार पडलेला आहे. त्यांचे या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. धर्मनाथ मूर्तीचा जो मुकुट आहे तो सन्माननीय शंकरशेठ गणपत सहाणे, देवरामशेठ गणपत सहाणे या बंधूंनी या ठिकाणी दोन्ही मूर्तींना भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा चांदीचा मुकुट दिलेला आहे. त्यांचंही मनपूर्वक स्वागत मी या ठिकाणी करतो. त्याचप्रमाणे या धर्मनाथ मंदिरासाठी, देवस्थानासाठी धर्मनाथ फंड मंडळ मुंबई यांनी 24 गुंठे जागा या ठिकाणी त्यांनी स्वतः या ठिकाणी खरेदी करून दिलेली आहे. म्हणून ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो आहे. आणि विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक सन्माननीय शंकरशेठ साळवे यांनी या यात्रेसाठी भव्य आणि दिव्य अशा प्रकारची आपल्याला जागा उपलब्ध करून दिली. त्याचप्रमाणे मंजाभाऊ शेठ गुट्टे आणि त्यांचे बंधू यांनी या ठिकाणी जागा उपलब्ध करून दिली. त्यांचंही मी मनपूर्वक स्वागत या ठिकाणी करतो आहे.